तहसील कार्यालय येथे आपल्या शिरपूर तालुक्यातील आदिवासी बांधव यांच्या हक्काच्या लढाईकरता इथं जमलेले आहेत. 17 संवर्गातील जे काही पदं रिक्त आहेत ते आजपर्यंत महाराष्ट्र शासनाने भरलेले नाही आहेत. जर महाराष्ट्र शासन किंवा जे काही आता गव्हर्नमेंट रूल करत आहे, हे जर आदिवासी समाजाचे पद भरती करायला इतका उशीर लावत असतील, तर मी या सगळ्यांच्या माध्यमातून शिंदे साहेबांना राजीनामा देण्याची घोषणा करतो की तुमच्याकडनं जर आमच्या आदिवासी बांधवांचं काम होत नसेल तर तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या. आदिवासी समाज हा आपला भारतातील एक महत्त्वाचा समाज आहे, जो नेहमी प्रत्येकासोबत असतो. पण त्यांच्या पेशाअंतर्गत जे काही रिक्त पदं आहेत, जसं ग्रामपंचायतमध्ये असतील, जिल्हा परिषदला राखीव असतील, शासकीय नेम शासकीय शाळांना असतील, तर ही पदभरती तुम्ही लवकरात लवकर करा. आणि याच गोष्टीकरता आज शिरपूर फर्स्टचे सगळे पदाधिकारी आदिवासी समाजाच्या लोकांना पाठिंबा देण्याकरता शिरपूर तहसीलला आले आहेत. तर लवकरात लवकर शासनाने हा निर्णय पास करावा, अन्यथा येत्या भविष्यामध्ये तीव्र आंदोलन उभं करण्यात येईल आणि त्याच्या परिणामात स्वतः प्रशासन आणि शासन जबाबदार राहील. मी अशा सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
17 संवर्गातील पैसा भरती संदर्भात नाशिक येथे गोल्फ मैदान येथे आदिवासी विद्यार्थी व विद्यार्थिनी पैसा भरती झालीच पाहिजे म्हणून आंदोलनाला आम्ही आज शिरपूर तालुक्याच्या वतीने समस्त सामाजिक संघटना यांच्या वतीने शिरपूर फर्स्ट तसेच राज्यातील तालुक्यातील विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने आज ती भरती पैसा भरती झालीच पाहिजे म्हणून आज माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत जिल्हाधिकारी धुळे यांना निवेदन पाठवून जे नाशिक गोल मैदान येथे बसलेले आमच्या बहिणींसाठी आम्ही आंदोलन बळकट करण्यासाठी आज तालुक्यातील युवा सामाजिक संघटना फर्स्ट संघटनेच्या वतीने आणि समाजाच्या वतीने आमची पैसा भरती ही झालीच पाहिजे म्हणून, जर पैसा भरती झाली नाही तर आम्ही पूर्ण भारतभर आंदोलन छेडू. तरी शासनाने आणि प्रशासनाने आमची दखल घेऊन आमच्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावाच हीच विनंती. पैसा भरती झालीच पाहिजे, पैसा भरती झालीच पाहिजे, 17 संवर्गातील पैसा भरती झालीच पाहिजे.